श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे तुम्हाला मूगदोळ्याच्या वड्याची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. मुगाच्या डाळीपासून खूप सुंदर अशी चव लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हे बघा, मी अशा पद्धतीनं हे भाजी तयार केलेली आहे. रशामध्ये हे वडे टाकून खायचे, गरम गरम रशामध्ये वडे टाकून खायला द्यायचे. ही रस्सा भाजी अशा पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. डाळीची चमचमीत रस्सा भाजी करण्यासाठी बघा इथे मी दोन कांदे कट करून घेतले लांब साईजमध्ये, दोन तीन चमचे खोबरं आहे असं लांब साईजमध्येच कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसण घेतलेलं आहे. बाकीचे जे साहित्य राहिले मी करताना तुम्हाला दाखवते. इथं मूग डाळीचे रस्सा भाजी करण्यासाठी मूग डाळीचे मी आधी भजे बनवून घेणार आहे, मग ह्याची रस्सा भाजी खूप सुंदर होते. तर इथे एक वाटी मूग डाळ घेतली आहे रेग्युलरची, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन कांदे कट करून घेतले आहेत, एक अर्धी वाटी खोबरं घेतलं, अर्धी वाटीच्या कमीच खोबरं आहे, ते खोबरं मी लांब साईजमध्ये कट करून घेतलेले आहे, चार पाच लसण पाकळ्या आहेत आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत चार. आता आपल्याला मी जे साहित्य राहिले ना ते पुढचं मी करताना दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी ही डाळ ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल ना तर हे नक्की करून पहा. आता ही डाळ ना घरचीच आहे, एक वेळ धुतलं तरी चालतं. आता हे पाणी काढूया. इथे डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याला काय करूया, पाणी टाकून थोडंसं असंच पाण्यामध्ये राहू देऊया, म्हणजे डाळ थोडीशी भिजते. आणि आता बाकीचं आपण जे रेसिपी बघूया, म्हणजे बाकीची तयारी करून घेऊया डाळ भिजेपर्यंत. गॅसवर इथे मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती हा कांदा टाक टाकून घेऊया. दोन कांदे मी मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. इथे थोडंसं तेल टाकून घेऊया याच्यावरती आणि ह्याला छान भाजून घेऊया मीडियम टू लो गॅसवर. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये सात आठ लसण पाकळ्या टाकूया. पाच सहा लसण पाकळ्या टाकलेल्या आहेत, ते भाजून घ्यायच्या. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. एक चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत मी, ते पण परतून घेऊया. तुमच्याकडे भाजीला अजिबात काही नसेल ना तर काय करावं हा प्रश्न पडला तर ही भाजी नक्की करून पहा. आता हे कांदा लसण थोडंसं बाजूला करूया आणि हे खोबरं टाकूया. खोबरं थोडंसं भाजलं की सगळं मिक्स करून परत एकदा भाजायचं. बघा थोडंसं खोबरं भाजूया, थोडंसं तेल टाकूया आणि नंतर सगळं कांदा वगैरे सगळं मिक्स करून भाजायचं आणखीन.
तांबूस होईपर्यंत आपल्याला सगळं भाजून घ्यायचं. बघा व्यवस्थित भाजलं ना मग रश्श्याला खूप चांगली चव येते आणि तर्री पण येते छान. खोबरं इथे छान भाजलेले आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर आणखी एक दोन मिनिटं हे भाजून घेऊया आणि गॅस बंद करून असं तव्यावरती ठेवायचं थंड करायला, म्हणजे छान असं मुरल्या जातं आणि मिक्सरमध्ये बारीक निघते ह्याची पेस्ट. हे थंड होईपर्यंत आपण मूगडाळीचे वडे करून घ्यायचे. आता हे सगळं भाजून झालेलं आहे, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करून घ्यायचा. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता मिक्स करून असंच आपल्याला झाकून एक दोन मिनिटं ठेवून द्यायचं आणि थंड करून घ्यायचंय. तव्यावरती ठेवूया असं. मी इथे कांदा खोबरं भाजत भाजत मी एक छोटा कांदा बारीक असं चिरून घेतलेला आहे. आता हे मूगडाळ छान भिजलेली आहे, अगदी पूर्वतयारी करायची अजिबात गरज नाहीये. आता हिला आपण छोट्या मिक्सरमध्ये काढून सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पाणी काढून टाकायचं पूर्ण, हे जे पाणी आहे ना पूर्ण पाणी काढून टाकूया. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन निघते ही डाळ. दहा मिनिटं आधी भिजवलं तरी चालतं. थोडंसं पाणी टाकूया आणि हिला मिक्सरमध्ये दळून घेऊया. हे बघा मुगाची डाळी छान मी पेस्ट करून घेतली आहे मुगाच्या डाळीची. आता एका भांड्यात काढूया ही. इथे एक मी भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही मुगाची डाळ मिक्सरमधून काढलेली काढून घेऊया. आता या डाळीमध्ये दोन चमचे बेसन पीठ किंवा तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता. इथे मी तांदळाचं टाकायले. आणि हा बारीक चिरलेला कांदा टाकूया, एकदम बारीक चिरायचा. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया. आता चवीनुसार लाल तिखट टाकायचे, आपल्याला वरतून रश्श्यामध्ये वापरायचे. मीठ टाकूया, हळद टाकूया, थोडीशी जिऱ्याची पूड टाकूया आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवले मी, त्याच्यामध्ये हे गोळे काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा आता हे बॅटर तयार आहे. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघून घेऊया गरम झाले का. तेल गरम व्हायला तोपर्यंत हे ना मिक्सरमधून आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. आपण जे कांदा खोबरं भाजलं ना त्याची मिडियम टू लो गॅस ठेवायचा, म्हणजे पटकन आपल्याला हे तेल थोडंसं काढून याच्यातच आपल्याला भाजी फोडणी टाकायचे. ही पेस्ट तयार आहे. ह्याच्यातच आपल्याला एक टोमॅटो मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे फोडणी टाकतानाच. आता या डाळीचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला तेलात सोडायचे. वाकडे तिकडे आले तरी चालतात, असं काही नाही गोलच यावं म्हणून, तरी हाताने तुम्ही करू शकता असं.
ही भाजी खाल्लात ना तर कोफ्त्याची भाजी सुद्धा विसरून जाल बघा, अशी सुंदर भाजी होते. बसतील तेवढे गोळे मी सोडलेले आहेत. थोडंसं भाजले की आपल्याला त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं खालीवर करून घ्यायचं आहे. थोडंसं भाजू देऊया, थोडंसं आता खालीवर करून घेऊया. मिडियम टू लो गॅस करून तळायचं, एकदम फुल करू नका कारण की मग मध्ये डाळ तशीच राहते. आणि जेवताना एक पाच मिनिटं आधी हे गोळे आपल्याला रश्श्यामध्ये सोडायचे, आधीच सोडू नका म्हणजे फार मौसूद पडतात ते. जेवताना रश्श्यामध्ये गोळे सोडायचे आणि थोडी भाजी गरम करायची आणि खायची. पोळी बरा, भाकरी बरा आणि भाताबरा पण होऊ शकते ही. छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊया. गोळे तळले चालेत, थोडंसं आणखीन तळूया. खरपूस असं तळून घेतलं ना खूप सुंदर चव लागते याची. मध्ये मी सगळं साहित्य टाकल्यामुळं ना नुसतं पण खाऊ शकतो हे. आता हे गोळे तेलाच्या बाहेर काढून घेऊया. आणि काय करायचं, अशाच पद्धतीनं सगळे तळून घ्यायचे. बघा किती छान असा आवाज पण यायलाय. आता अशा पद्धतीने मी सगळे काढून घेते. बाकीचे वडे काढून मी तेल काढून घेतलेलं आहे. आता तेल गरमच आहे, थोडंसं ह्याच्यामध्ये जिरे मोहरे टाकूया. मग कांद्याची पेस्ट टाकायची. लसण आपण टाकून घेतलेला आहे, जिरे आणि मोहरे. आणि आता हे पेस्ट कांदे आणि खोबऱ्याची. गॅस कमी ठेवायचा थोडा. आणि याच्यातच एक टोमॅटो काढून घ्यायचा आपल्याला. ह्या पेस्टला छान तेल सुटायला लागलेलं बघा. ह्याच्यामध्ये आधी आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे, मग आपल्याला पेस्ट टाकायची. गॅस कमी करून घ्यायचा आणि चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं. आपण वड्यामध्ये पण वापरलेला आहे. एक दीड चम छोट्या दीड चमचा काळा मसाला घरचा, हळद, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरच, फक्त कलर छान येण्यासाठी असेल तर टाकू शकता. थोडासा गरम मसाला टाकूया. थोडं थोडं टाकायचं सगळे मसाले. थोडंसं मिक्स करून घेऊया. मसाले थोडे तेलात भाजले की हे पेस्ट टाकून घेऊया टोमॅटोचे. एक टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलाय.
मसाले आपले करपू नयेत म्हणून काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून छान आता तेल सुटेपर्यंत ही पेस्ट भाजून घ्यायचे. बघा किती कलर सुंदर आलेला आहे, चवही खूप छान लागते. ग्रेव्हीला छान तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक चमचा दुधावरची साय घालणार आहे या ग्रेव्हीमध्ये आणि मस्त फेटून घ्यायचं. आणखीन थोडंसं भाजून घ्यायचं साय टाकल्यानंतर. मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पातळ असा रस्सा करायचा. ग्रेव्ही तर छान भाजली गेलेली आहे, तेल छान सुटायला लागले साईडनं बघा. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आज मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मिक्सरचे भांडे पाणी टाकणार आहे. पुन्हा नंतर रस्सा आळून येतो. दोन मिक्सरचे भांडे मी इथं पाणी टाकलेलं आहे. आणखीन थोडंसं टाकलं तरी चालतं, नंतर खूप रस्सा आळून येतो. तुमच्या आवडीनुसार असं आवडत असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्या, चवीप्रमाणे मीठ. एक चिमूटभर साखर टाकायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि रश्श्याला छान अशी उकळी होऊ दे आणि एक मिनिट रश्श्याला उकळी असं उकळू द्यायचं, म्हणजे छान असा दाटसरपणा येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि याला आता उकळू देऊया छानपैकी. मीडियम टू लो गॅसवर छान उकळी येऊ द्यायची. किती छान असा कलर आलेला आहे बघा. भाजी पण एवढी सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मस्त इथं मी रश्श्याला उकळी आलेली एक मिनिट उकळू दिलेला आहे. आता गॅस बंद करून घेते. कोथिंबीर आपण आधीच टाकलेली होती. आता हा रस्सा तयार आहे. आता दहा मिनटं जेवणाच्या आधी याच्यामध्ये ते वडे सोडायचे आपल्याला आणि मग आपल्याला ही भाजी थोडीशी शिजून खायची. आणि आता सोडलात ना तर खाण्यात मऊसूत होते. आता हे रस्सा तयार आहे आपला आणि आता हे वडे पण तयार आहे. त्याच्यामध्ये हे वडे सोडायचे आणि दहा मिनटं छान असं गरम होऊ दे, गरम भाजीमध्ये टाकून द्यायचे, म्हणजे छान खाल्ल्या जातं. मस्त ही भाजी तयार होत झालेली आहे. हे बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. एका प्लेटमध्ये रस्सा काढायचा गरम गरम आणि त्याच्यामध्ये किंवा मग कढईमध्ये जेवताना टाकून घ्यायचं दहा मिनटं आधी. हे बघा अशा पद्धतीनं. आणि याच्यामध्ये आपल्याला आता वडे टाकून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने ही भाजी खायला द्यायची. ही भाजी आपल्या आता रेडी आहे. सुंदर अशी चमचमीत मूग डाळीच्या वड्याची रस्सा भाजी तयार आहे. नंतर भेटूया. धन्यवाद.